समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं. एकच नारा, एकच नारा, समायोजन आमच्या हक्का आमच्या हक्काचं, एकच नारा, एकच नारा.
किती कर्मचारी?
माझं नाव पूनम वरणकार, जिल्हा बुलढाणा. आमचा एकोणीस तारखेपासून हा संप चालू झालेला आहे. आमचे पूर्ण Maharashtra त अडोतीस हजार कर्मचारी आहेत. अडोतीस हजार कर्मचारी हे समायोजनासाठी आंदोलनासाठी बसलेले आहेत. आमचं आंदोलन हे आमचं चौदा मार्चला चौदा मार्च दोन हजार चोवीसला आमचा जी आर निघून सोळा महिने झालेले आहेत. त्याच्यानंतर फक्त दोनच केडरच्या ऑर्डर निघाल्या, बाकी केडरच्या ऑर्डरसाठी अजूनही काही प्रक्रिया राबवली नाही. वारंवार पाठपुरावा करून अधिकारी प्रशासनामार्फत फक्त एवढंच सांगण्यात येतं की तुमची कारवाई चालू आहे, प्र प्रक्रिया चालू आहे, पण प्रक्रिया कुठपर्यंत आहे, कशी आहे याच्या संबंधित आमच्या संघटनेसोबत कुठलीही मिटिंग झालेली नाही. जोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं एखाद्या प्रकारचा कालबद्ध कार्यक्रम आमच्या हाती जोपर्यंत लेखी स्वरूपात मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे मागं घेतलं जाणार नाही.
मी संगीता सरदार, आरोग्यसेविका, कंत्राटी आरोग्यसेविका. आमचे आंदोलन हे एकोणावीस तारखेपासून सुरू झालेले आहे आणि आज आमच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तरी पण शासनाने कुठल्याच प्रकारे आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. आमची फक्त एकच रास्त मागणी आहे की आमचे समायोजन के करा. दो चोवीस दोन चोवीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये आमचा जो शासन निर्णय निघालेला आहे समायोजनाचा, तो शासन निर्णय निघून आज आम्हाला चौदा महिने झाले, तरीसुद्धा शासनाने त्या निर्णयावर कुठल्याच प्रकारची कोणतीच प्रक्रिया पुढे केली नाही. शासनानेच आमच्या ज्या सिनियरिटी लिस्टनुसार महापोर्टलवर ज्या याद्या प्रकाशित केल्या त्या याद्यांवरती कुठलीच प्रक्रिया झाली नाही. शासनाला फक्त आमची एकच विनंती, कळकळीची विनंती आहे की आमच्या बहिणीकडे, कंत्राटी बहिणीकडे, बंधूकडे बघावं आणि आम्हाला त्या याद्या ज्या आहेत त्या याद्यानुसार प्रक्रिया सुरू करावी आणि लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घेऊन आणि त्या याद्यांवर काम करावे आणि आमच्या जिल्हा परिषदला किंवा प्रत्येक विभागाला एक असे आदेश द्यावे की आम आम्ही प्रक्रिया सुरू करत आहे. आणि ते आदेश आम्हाला फक्त आश्वासन नको, शासनाला एकच आहे आश्वासन आम्ही हे खूप घेतले आजपर्यंत, पण आता आम्हाला ते यादीवर आश्वासन नाही, फक्त एक प्रक्रिया आणि आदेश सोडावे. आम्ही आमचे आंदोलन तेव्हा मागे घेऊ, तोपर्यंत आमचे आंदोलन हे बेमुदत राहील.
राष्ट्रीय अभियान अंतर्गत हे कंत्राटी कर्मचारी जे आहे आरोग्य अभियान अंतर्गत यांना कायम करा ही यांची रास्त मागणी आहे. बारा बारा पंधरा पंधरा वीस वर्षापासून हे लोक या जिल्हाभरातील रुग्णांना सेवा देतात आणि खऱ्या अर्थाने हा सेन्सिटिव्ह विषय आहे. तुम्ही अनेक ठिकाणी कंत्राटी लोकांना एक लाखाचं काम, एक कोटीचं काम तिथं पाच कोटी देता, जिथं दहा कोटीचं तिथं वीस कोटी देता. नको त्या ठिकाणी अनाठाई शासनाचा करोडो रुपयाचा खर्च चालू आहे आणि या आरोग्य सेवेसारखी सेवा देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना अधिकारी आणि कर्मचारी वर्षानुवर्षे त्यांच्या आयुष्याचं पूर्ण डावा त्यांनी या आरोग्य सेवेसाठी लावलं आणि त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने परमनंट करा ही मागणी त्यांची ही रास्त आहे. खऱ्या अर्थाने ही मागणी शासनापर्यंत आम्ही रेटून धरू आणि या संपूर्ण जिल्ह्यातल्या आणि Maharashtra तल्या आरोग्यसेवक हे जे कंत्राटी अधिकारी कर्मचारी आहे यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना म्हणून आम्ही खंबीरपणे यांच्या पाठीशी आहे आणि यांचा लढा पूर्ण होईपर्यंत, हे परमनंट होईपर्यंत आम्ही यांच्यासोबत कायम राहू.